अरे आप्पा, फटाकड्या फोडा, ढोल वाजवा मर्दा, पुण्याचा सलग दुसरा विजय.
जलवा है हमारा.
ती पण हलकी नाही मॅच झाली, एकतर्फी मॅच. म्हणजे काय, चाट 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 चपाटा मारला तरी ती गुजरातवाली गप तोंड पाडून बसली होती बघ.
बंद करो, हाथ जोड़ के मैं.
अरे जेवढा गुजरात जायंट्सचा पूर्ण संघाचा स्कोर होता का नाही, तेवढा फक्त पुणेरी पलटणच्या डिफेन्सवाल्यांचा स्कोर आहे एकोणीस एक्केचाळीस. म्हणजे गुजरातवाल्यांना तुम्ही पत्रावळ्या उचलायच्याच मागचं राहिलाय. गोदडीत घालून मारले महाराजा तुम्हाला.
गजब बेइज्जती है.
त्या अभिनेश नागराजांना तुमच्या नाड्या दावळ्या बाबा. ते दिसायला हाय बारीक, पण खाते खोबरं आणि खारीक.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
याला म्हणायचं संघाचा इजे. मर्दा, अभिनेशने घेतले सहा, गौरव खत्रीने घेतले चार, गुरदीपने घेतले चार, पंकज तात्यानं पाच घेतली, असलम तात्यानं पाच घेतली आणि तो आदित्य शिंदेनं सहा घेतली. म्हणजे सगळ्या टीमने मिळून तुमचा सफेद पोत्या घालून कार्यक्रम केलाय बघ.
चीटिंग करता है तू.
सलग दोन मॅच जिंकून पुणेरी पलटण टॉपला गेल्या बघ. नाद करते काय, यावंच लागतंय.
मजा आया.